क्षयरुग्णांसाठी त्यांच्या सहा महिन्याच्या उपचारासाठी असणाऱ्या निक्षय मित्र योजनेअंतर्गत सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ आणि सिद्धार्थ गाडगीळ शहात्तर टीबी रुग्ण दत्तक घेतलेत. या योजनेअंतर्गत सांगली कुपवाडमधील शहात्तर टीबी रुग्णांना त्यांना आवश्यक फूड किटचं वाटप करण्यात आलं. अमराईमध्ये आयोजित कार्यक्रमात या टीबी रुग्णांना या मदतीचं वाटप करण्यात आलं. टीबी रुग्णांसाठी शासनाचा निक्षय मित्र योजना आहे. या अंतर्गत टीबी रुग्णांसाठी त्यांच्या पुढील सहा महिन्याच्या उपचारासाठी लागणारे आवश्यक फूड बकेट किट हे मदतीतून दिलं जातात. आयुक्त सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेचा क्षयरोग विभागाकडून उत्कृष्ट कामकाज सुरू आहे. महापालिकेकडे नोंद असणाऱ्या टीबी रुग्णांना निक्षय मित्र योजनेअंतर्गत आमदार सुधीर गाडगीळ आणि सिद्धार्थ गाडगीळ यांनी महापालिकेच्या माध्यमातून शहात्तर टीबी रुग्ण दत्तक घेतले. अमराईमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात आमदार सुधीर गाडगीळ आणि सिद्धार्थ गाडगीळ यांच्या हस्ते टीबी रुग्णांना फूड बकेट वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमास वैद्यकीय आरो- आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक शहर कार्यक्रम अधिकारी डॉक्टर मंजुषा दौरकर यांनी केला, तर कार्यक्रमाचं संयोजन महापालिकेच्या टीबी विभागाचे नितीन देसाई, अनिल वाघमारे, अनिल चव्हाण, विजय भालकर, बोली लाड, दौलत पाटील, विष्णू माने, मुस्तफा शेख, साधना फडणीस, भारत कुदळे, सुनीता शिंदे आदींनी केलं. आभार नितीन देसाई यांनी मानलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
अनिल वाघमोडे आणि लाभार्थी आणि सर्व अधिकारी आणि कर्मचारी महापालिकेचे. खरं तर ज्यांची इम्युनिटी कमी असते त्यांना क्षयरोग लवकर होतो. तर आता हे तुम्हाला सहा महिन्याचं किट दिलंय, सरकार औषध देते, तुम्ही लवकर बरे व्हा आणि याच्या पुढे सुद्धा जरा मास्क वापरत जावं असं मला वाटते, कारण इम्युनिटी वाढवायला काय करायला लागेल याचा पण आपण खरं अभ्यास केला पाहिजे. तशी त्यांना औषधं पुढच्या काळात सहा महिने वर्ष द्यायला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे टीबी होऊच नाही तुम्हाला परत, आणि योग्य ती काळजी घेतली तर मला वाटतं नक्की तुम्ही त्यातनं बाहेर पडाल. औषधं वेळेत घ्या आणि हे आता जे तुम्हाला आपण धान्य देते ते तुमच्या रोज सेवन करा, त्याचं ते दुर्लक्ष करू नका आपल्या तब्येतीकडं, कारण काय आहे, जर का तब्येत बरोबर नसेल तर आपलं आयुष्य पुढं कडकडीत जातं आणि अशा तऱ्हेनं तुम्ही त्यातनं लवकरात लवकर बाहेर पडावं आणि परत तुम्हाला कधीही होऊ नये याची पण आपण दक्षता घेऊया. आणि मी महापालिकेला खूप आभारी आभार मानतो की अशा लोकांना हुडकून तुम्ही त्यांना मदत करताय. धन्यवाद.